कोल्हापूर महानगरपालिका दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांसाठी आरक्षण यादी जाहीर झाली आहे आणि या यादीनं संपूर्ण शहराचं राजकारण हलवलेलं आहे. वीस प्रभागांमध्ये या जागांसाठी कोण कोण उभं राहू शकतं हे आता स्पष्ट झालं आहे. सरळ पाहूया संपूर्ण आरक्षण. सर्वप्रथम अ, ब, क, ड असा काही भौगोलिक भाग असणार नाहीये हे समजून घ्या. तो केवळ आरक्षण यादी संदर्भासाठी केलेला आहे. प्रभाग क्रमांक एक, अ अनुसूचित जाती, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन, अ अनुसूचित जाती, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार, अ एस सी महिला, ब ओबीसी, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा, अ एस सी, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ, अ ओबीसी महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा, अ एस सी महिला, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा, अ एस सी महिला, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदा, अ ओबीसी महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पंधरा, अ एस सी, ब ओबीसी महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सोळा, अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सतरा, अ एस सी महिला, ब OBC, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अठरा, अ एस सी महिला, ब OBC महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकोणीस, अ एस सी, ब OBC महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक वीस, अ एस सी महिला, ब OBC महिला, क OBC, ड सर्वसाधारण महिला आणि ई सर्वसाधारण. या संपूर्ण यादीत तीन गोष्टी स्पष्ट होतात. पहिली, महिला आरक्षण मोठ्या प्रमाणात वाढलंय. दुसरी, OBC आणि एस सी वर्गाचं प्रतिनिधित्व यंदा लक्षणीय वाढलंय. तिसरी, OPEN प्रभाग कमी झाल्याने अनेक अनुभवी उमेदवारांसाठी परिस्थिती कठीण होणार आहे. या एका आरक्षण यादीनं दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांचं संपूर्ण समीकरण बदलून टाकलंय. कोणाचा प्रभाग हातचा गेला, कोणाचा खुला झाला आणि कोणाचं राजकीय भवितव्य बदलतंय हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण एवढं नक्की की ही निवडणूक आता मागील सर्व निवडणुकांपेक्षा वेगळी आणि अधिक स्पर्धात्मक असेल. याचबरोबर आरक्षण प्रक्रियेचं महत्त्वाचं तपशीलही जाहीर झालंय. प्रारूप जाहीर सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत सतरा ते चोवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत. हरकती दाखल करण्याचं ठिकाण छत्रपती ताराराणी सभागृह, स्थायी समिती सभागृह, कोल्हापूर महानगरपालिका. या हरकतींचा विचार करून अंतिम अधिसूचना प्रसिद्ध केली जाणार आहे. या प्रक्रियेचा थेट परिणाम पक्षांच्या रणनीती, उमेदवारांची निवड आणि कोल्हापूरच्या पुढील राजकीय संतुलनावर होणार आहे. आता बघायचं इतकंच, या आरक्षणानंतर शहराचं राजकारण कोणत्या दिशेने वळतं. ही होती आरक्षण दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती. अजून अपडेट्स आणि ग्राउंड रिपोर्टसाठी चॅनल kharkayला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा, कारण नवीन updates, short clips, breaking reports सर्वात आधी तिथे पाहायला मिळतील. मी ओमकार आणि तुम्ही पाहत होतात kharkay.